मित्र हो, नमस्कार. सत्तेच्या अघोरी हव्यासापोटी चार वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनैतिकतेचा एक मोठा भूकंप झाला. भाजपच्या मदतीनं eknath shinde यांनी मूळ शिवसेनेवर घाव घातला. भाजपाचे बोट धरून मुख्यमंत्री पदाची भूक भागवली. एवढ्यावरच हे थांबलं नाही, तर माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना ही शिवसेना माझीच आहे, शिवसेनेचा धनुष्यबाण ही माझाच आहे असा दावा eknath shinde यांनी केला. आणि बघा, निवडणूक आयोगानं देखील हा पक्ष आणि पक्षाचं चिन्ह eknath shinde यांना बहाल करून टाकलं. अवघा महाराष्ट्र थक्क होऊन पाहत राहिला. देशानंही तोंडात बोट घातलं हो. निवडणूक आयोगानं निवडून आलेली जी उमेदवारांची संख्या किंवा लोकप्रतिनिधींची संख्या, ती संख्या विचारात घेतली आणि त्यावर शिवसेना पक्ष कोणाचा हे ठरवून टाकलं. अहो, हे चुकीचं आहे, असं करता येत नाही, हे घटनातज्ञ, कायद्याचे अभ्यासक सतत सांगत होते त्यावेळेला. पण निवडणूक आयोगाच्या पुढेही सुप्रीम कोर्ट आहे बघा. सुप्रीम कोर्टातून आता सत्य बाहेर येईल, खरा न्याय सुप्रीम कोर्टात होईल अशी आता सगळ्यांनाच अपेक्षा तरी आहे. आता उद्याच म्हणजे सात मेच्या रोजी सुप्रीम कोर्टामध्ये या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. शिवसेना नक्की कोणाची, धनुष्यबाण नक्की कोणाचा, या महत्वाच्या विषयावरील सुनावणी उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये होत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर सुप्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी फेसबुकवर एक पोस्ट केली आणि ही पोस्ट प्रचंड चर्चेची ठरली आहे. ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी अवघ्या एका वाक्यामध्ये खूप काही सांगून टाकलं आहे. संविधानाशी गद्दारी करणाऱ्याच्या राजकीय अस्तित्वाची उलटी गिनती सुरू, असं या फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय. त्यांच्या या एका वाक्यानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडवून दिलेली आहे, मोठी चर्चा सुरू झालेली आहे. शिवसेना पक्ष कोणाचा आणि धनुष्यबाण हे पक्षचिन्ह कोणाचं, यावर उद्या सात मे रोजी सुनावणी होते. बघा, सप्टेंबर दोन हजार तेवीस म्हणजे दीड वर्षानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. एखादी केस लावून घेणं महत्वाचं वगैरे ऐकलं होतं, पण प्रकरण सर्वोच्च न्यायालयात यादीवर आणणं किती मोठं दिव्य असतं हे यावेळी अनुभवलं असं सरोदे म्हणतायत. इतकं करूनही शिवसेनेची पिटिशन त्रेचाळीसाव्या क्रमांकावर लागलेली आहे, त्यामुळं सात तारखेला सुनावणी घ्या असं कोर्टासमोर उभं राहून सिनियर काउन्सिलनं मुद्दाम मेन्शन केलं पाहिजे असं देखील असीम सरोदे यांनी म्हटलं आहे. असीम सरोदे पुढे म्हणतात, माझ्यासाठी या प्रकरणातील संविधानिक मुद्दा महत्वाचा आहे. निवडणूक आयोगाला शिवसेना पक्ष कोणाचा हे ठरवण्याचा हक्क असतो का?
पक्षचिन्हाचा वाद झाल्यास केवळ फुटीर आमदारांच्या संख्येच्या आधारे त्यांना निवडणूक आयोगानं पक्षचिन्ह देऊन टाकावं का? आजपर्यंत जेव्हा जेव्हा असे पक्षचिन्हाबाबत वाद झाले तेव्हा तेव्हा वादग्रस्त म्हणून पक्षचिन्ह गोठवून टाकण्यात आलेलं आहे. मग यावेळी निवडणूक आयोगानं असा निर्णय का बरं घेतला? प्रश्न गुंतागुंतीचे आणि उत्तरातून संविधानिक स्पष्टतेसोबत राजकीय दबाव तंत्रातून निवडणूक आयोगाचा होणारा गैरवापर उघड होईल अशी शक्यता आहे, असं सरोदे म्हणतायत. मूळ राष्ट्रवादी पक्षाची केस सुद्धा चौदा मे रोजी सुनावणीसाठी लिस्ट झालेली आहे. घटनात्मक महत्व असलेल्या याचिका इतकं वर्ष प्रलंबित राहणं, त्यावर सुनावणीच न होणं हा खरं तर संविधानाशी केलेला प्रमाद आहे आणि असं घडू नये हे महाराष्ट्रातील विविध पक्षांच्या नेत्यांनाच नाही तर सामान्यातील सामान्य माणसांनाही वाटणं हा जिवंतपणा सर्वोच्च न्यायालयातही पोहोचला पाहिजे. सुप्रीम कोर्टात होणाऱ्या या सुनावणीकडे बघा अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं न्याय करून शिवसेना हा पक्ष आणि पक्षाचं चिन्ह धनुष्यबाण उद्धव ठाकरे यांना दिलं तर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी नव्हे एवढी उलथापालथ होऊ शकते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अभूतपूर्व भूकंप घडू शकतो. शिवाय अनैतिक राजकारणाला मोठा ब्रेक लागू शकतो, मोठा चाप लागू शकतो. जे काही गेल्या दोन चार वर्षापासून जे काही बेफाम अनैतिकता सुटलेली आहे तिला आवर घालता येऊ शकतो. आणि हे सगळं होत असताना सुप्रीम कोर्टाच्या या सगळ्या सुनावणीच्या अनुषंगानं eknath shinde यांच्या राजकारणाच्या शेवटाची ही ही सुरुवात होऊ शकते. आता निकाल काय येतोय त्याच्यावर बरंच काही अवलंबून आहे, पण जर तसं काही झालं तर मात्र eknath shinde यांच्या राजकारणात शेवटाची सुरुवात सुप्रीम कोर्टापासून नक्की होऊ शकेल. शिवसेनेच्या सुनावणीनंतर लगेच चौदा मे रोजी राष्ट्रवादीची सुनावणी आहे. दोन्ही प्रकरणं एकमेकासारखीच आहेत, त्यामुळं दोन्हीचेही निकाल एक समान येऊ शकतात कदाचित. काय होईल आता या सुनावणीमध्ये? अहो, अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष या सुनावणीकडे आहे आणि त्यातच सुप्रसिद्ध वकील असीम सरोदे यांचं हे सूचक विधान, संविधानाशी गद्दारी करणाऱ्याच्या राजकीय अस्तित्वाची उलटी गिनती सुरू. पाहूया उद्या आता गद्दारीची उलटी गिनती कशी सुरू होते ते. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर कृपया सबस्क्राईब करावं. अर्थातच अपेक्षा आणि विनंती. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.